उत्सव संस्कृतीचा, उत्सव परंपरेचा गेली सव्वीस वर्षापासून विश्वक्रांती मित्र मंडळाच्या वतीनं गणेश उत्सव मोठ्या उत्साहात थाटामाटात संपन्न केला जातो. याही वर्षी सालाबादप्रमाणे गणेश उत्सव मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात या ठिकाणी संपन्न झाला आहे. आता जो काही विसर्जन मिरवणूक सोहळा आहे, हा विसर्जन मिरवणूक सोहळा पारंपरिक पद्धतीने म्हणजे महाराष्ट्र महाराष्ट्र राज्य सरकारच्या आव्हानाला प्रतिसाद देत पारंपरिक पद्धतीने विसर्जन करण्याचा यावेळीचा मंडळातील सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी निर्णय घेतला आणि सर्वांनी एकत्रित येत श्री दत्त योगीराज वारकरी शिक्षण संस्था, मुळेवाडी, कर्जत येथील हरिभक्त परायण सुद्रिक महाराज व त्यांच्या मार्गदर्शनाखाली असणारे त्यांचे सर्व सहकारी आणि हे सर्व आबाल वृद्ध टाळकरी, सर्व वारकरी यांच्या माध्यमातून आजचा हा विश्वक्रांती मित्र मंडळाचा विसर्जन मिरवणूक सोहळा पार पार पडणार आहे. खरं तर आमच्या एका शब्दाला प्रतिसाद देत सुद्रिक महाराजांनी आम्हाला प्रतिसाद दिला आणि आज आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित झाले, त्याबद्दल सुद्रिक महाराज, त्यांचे सर्व सहकारी व सर्व टाळकरी मंडळी यांचे मी आभार व्यक्त करतो. खरं तर आजकालची तरुणाई, डीजे पुढं तरुणाई थिरकत असताना या सर्व चिमुकल्यांकडे पाहिल्यानंतर वाटतं की आपली जी काही भारतीय परंपरा आहे, भारतीय संस्कृती आहे, ती आज देखील टिकून आहे आणि हे सर्व टिकवण्याचं काम आमच्या सर्व संप्रदायाच्या माध्यमातून होतं. खरं तर मोठं महाराष्ट्राची ही संतांची पवित्र भूमी आपण त्या ठिकाणी म्हणतो आणि हा गणेश उत्सव भारत देशात देशापलीकडे साता समुद्रापार गेला आहे आणि हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा व्हावा यासाठी सर्वांचे प्रयत्न असतात. याही वर्षी सर्वजण मोठ्या उत्साहात, आनंदात, राज्य सरकारने विशेष करून यावर्षी याला राज्य उत्सव दर्जा दिला आहे, त्याच्यामुळे हा उत्सव अधिक द्विगुणित झाला आहे. त्याबद्दल राज्य सरकारचे देखील आभार व्यक्त करतो आणि हा सोहळा निरंतर चिरंतर असाच अखंडित चालू राहो अशी गणरायाचरणी प्रार्थना करतो. माझ्या विश्वक्रांती मित्र मंडळाच्या वतीनं, उपस्थित सर्व नागरिकांच्या वतीनं महाराजांचे व सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि हा सोहळा पुढे मार्गस्थ होईल अशी या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो.